दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच श्रीपाद प्रभूंचे भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. स्वामींचा अनुग्रह मिळण्याचे विधान. श्री स्वामींचे वक्तव्य ऐकल्यावर मला गंमत वाटली, म्हणून विचारले, swami, माधवाने श्री वल्लभांच्या दिव्य मंगल स्वरूपाचे दर्शन घेतले आहे. आपण सदैव श्रीपाद श्री वल्लभांबरोबर सूक्ष्म रूपाने विचरण करता. मला मात्र त्यांचे नावच माहीत आहे, रूप माहीत नाही. मग ध्यान कसे करायचे? त्यावर श्री पलस्वामींनी मंद हास्य करीत म्हणाले, बाबा, श्रीपादांची भक्ती असल्यास सगळेच सिद्ध होईल. श्रीपाद प्रभू सर्वात प्रथम आपल्या भक्तांचे कासवाच्या पिल्लाप्रमाणे पालन करतात. कासव आपल्या पिल्लांपासून किती दूर असले तरी त्यांच्या विचार तरंगानेच ते आपल्या पिल्लांचे रक्षण होते. थोडी उन्नती झाल्यावर मांजराच्या पिल्लाप्रमाणे भक्तांचे पालन करतात. जसे मांजर त्यांच्या पिल्लाला आपल्या तोंडात धरून एका घरातून दुसऱ्या घरात घेऊन जाते, त्या किशोरांसाठी जेथे सुरक्षित स्थान वाटते तेथेच त्या पिल्लास ठेवते. त्यानंतर माकडाच्या पिल्लाप्रमाणे भक्ताचे पालन होते. अशा पालनात पिल्लू त्याच्या आईस अतिप्रयत्नाने चिटकून असते. अधिक उन्नती झाल्यावर आई मासोळी बरोबर अति स्वच्छंदतेने आनंदाने विहार करणाऱ्या बालमाशासारखे भक्त श्री गुरु समवेत असतात. तू ध्यानात बसल्यावर तेच तुला दर्शन देतील. नृसिंह सरस्वती आणि स्वामी समर्थ यांचा जन्मसंकल्प. श्रीपाद प्रभू म्हणाले, मी आणखी 14 वर्षे म्हणजेच या शरीराला 30 वर्ष येईपर्यंत श्रीपाद श्रीवल्लभ या रूपातच राहून त्यानंतर गुप्त होईन. त्यानंतर संन्यास धर्माच्या उद्धाराच्या निमित्ताने नृसिंह सरस्वती ह्या नावाने ओळखला जाईल. ह्या दुसऱ्या अवतारात 80 वर्षे राहीन. या अवतार समाप्तीनंतर कर्दळीवनात 300 वर्षे तपोनिष्ठेत राहून पद्म्यापुरात म्हणजेच अक्कलकोटात स्वामी समर्थ या नावाने अवतार धारण करीन. अवधूत अवस्थेत सिद्ध पुरुषाच्या रूपाने अपरिमित अशा दिव्य कांतीने अगाध लीला दाखवीन. साऱ्या जगाला धर्मा कर्माला अनुसरून त्याविषयी आसक्त रहित करीन.
पळस्वामी पुढे म्हणाले, जसजशी युगे बदलतील तस तशी मानवाची शक्ती कमी होत जाईल. त्यासाठी परतत्व ऋषीश्वरांच्या इच्छेनुसार खालच्या स्थायीवर उतरून येईल. शरीरधारी प्रभूचा अवतार म्हणजे संपूर्ण अनुग्रहाचे सूचकच होय. अशा रीतीने प्रभुत्व खालच्या पातळीवर उतरण्याने थोड्या श्रमाने मानवास उत्तम फळ प्राप्त होईल. म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत. केवळ स्मरण मात्रानेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल. मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत, श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्यापेक्षा असंख्य मार्ग आहेत. म्हणूनच कलियुगातील मानव धन्य आहेत. केवळ स्मरण मात्रानेच दत्तप्रभूंचा अनुग्रह प्राप्त होईल. मानवाचे पतन होण्यास जेवढे मार्ग आहेत, श्रीचरणांचा अनुग्रह प्राप्त होण्यास त्यापेक्षा असंख्य मार्ग आहेत. हेच परमसत्य आहे. स्मरण अर्चन केल्यामुळे श्रीपाद श्रीवल्लभ प्रभूंशी अनुसंधान घडते. यामुळे साधकाचे पापकर्म, दोष, विषय वासना, संस्कार श्रीपाद श्रीवल्लभांच्या चैतन्यात प्रवेश करतात. त्यांच्याकडून भक्तांना श्रेयस्कर स्पंदनांचा लाभ होतो. श्रीपाद प्रभू साधकांच्या चैतन्यात प्रवेश झालेल्या पापसमुदायाचे पवित्र नदीच्या स्नानाने निर्मूल्य करतात. तसे न केल्यास त्यांच्या योग अग्नीनेच त्या पापांना जाळून भस्म करतात. ते स्वतः तप करून त्या तपाचे फळ त्यांच्या भक्तांना देतात. कर्मसूत्राचे अतिक्रमण न करता भक्तांचे रक्षण करतात. त्यांना आवश्यक वाटल्यास कितीही जड स्वरूपी कर्मफळाचे शोषण करून आपल्या भक्तांना विमुक्तीचा प्रसाद देतात. क्षणोक्षणी त्यांच्या कर्माचा ध्वंस करतात. म्हणूनच त्यांच्या भक्तांची त्यांच्या न कळतच कर्मबंधनातून सुटका होते, मुक्ती मिळते. त्यांच्या न कळतच कर्मबंधनातून सुटका होते, मुक्ती मिळते. या पळणी स्वामींच्या वक्तव्यावर सुद्धा माझ्या मनातील प्रश्न मिटला नव्हता. मी त्यांना अजून एक प्रश्न विचारण्याचे साहस केले. swami, साडेसातीच्या त्रासातून शंकराची सुद्धा सुटका झाली नाही असे ऐकले होते. ग्रहासंबंधी त्रासातून श्री गुरु सार्वभौम कशा प्रकारे सुटका करतात याबद्दल माहिती द्यावी अशी प्रार्थना यावर पळणी स्वामी म्हणाले, बाबा शंकरा, खगोलातील ग्रहांना जीवाशी मित्रत्व किंवा शत्रुत्व असे नसतेच. मानव जन्माच्या वेळी त्याच्या प्रारब्ध कर्माला अनुसरूनच ग्रह मार्गदर्शनाने जन्म घेतो. त्या ग्रहांना अनुसरूनच शुभ फळ त्याला मिळत असते. ग्रहांच्यामुळे येणारे सूक्ष्म किरण अशुभ फळ देणारे असल्यास त्याचा दोष निवारण्यासाठी मंत्र तंत्र यंत्राने काही फळ न दिसल्यास जप तप होमाचा आश्रय घ्यावा. या उपायाने सुद्धा अपशमन न झाल्यास श्री गुरु पादुकांना शरण जावे. श्रीचरण सर्व शक्ती संपन्न असतात. शक्तीमध्ये चांगल्या आणि वाईट शक्ती असतात. त्या त्या शक्तीकडून निघालेली स्पंदने शुभ अशुभ घटना घडून आणतात. प्रत्येक ग्रहास मानव शरीरातील थोड्या विशेष भागावर अधिपत्य असते. ग्रहबाधा असल्यास मानवाच्या शरीरातील कोणत्या भागावर त्या त्या ग्रहाचे अधिपत्य असते तेच पीडित होतात. विश्व चैतन्यापासून प्रवाहित सूक्ष्म स्पंदनांना मुळेच इष्ट अनिष्ट फळांची सिद्धी होते. स्पंदनांमुळे आकर्षण किंवा विकर्षण होते. सज्जनांचा सहवास असणाऱ्या व्यक्तीस दुर्जन सहवास घडल्यास अकारण कलह, बंधुवियोग, कुटुंबातील सदस्यांशी वादविवाह होतात. हे सारे आकर्षण शक्ती कमी झाल्याने मिळणारे अनिष्ट फळ आहे. विश्वशक्तीकडून स्पंदनांची निरंतर उत्पत्ती होत असते. ते थोड्या कालावधीपर्यंत त्या मानवावर प्रभाव पाडण्याचे कार्य करतात. काळ हा शक्ती स्वरूप आहे. थोड्या कालांतराने ती स्पंदने त्या माणसाला सोडून विरहितरित्या प्रवाहित होणाऱ्या माणसाच्या शरीरात प्रवेश करतात. काळचक्राला अनुसरून त्याचे फळ मिळत असते. मानवाची दैवभक्ती जागृत होऊन जप तप केल्यास ग्रहांची तीव्रता थोड्या प्रमाणात कमी होत असते. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या मनोकामना, चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच श्रीपाद श्रीवल्लभांचरणी प्रार्थना.